थांबा, कोणत्याही प्रकारचे स्किन केअर प्रॉडक्ट आणि हेअर केअर प्रॉडक्ट सरळ सरळ चेहऱ्यावर किंवा केसांवर ॲप्लाय करू नका. त्याने ॲलर्जिक रिॲक्शन येऊ शकते, ज्यामुळे तुमचे केस आणि त्वचा खराब होऊ शकते, तिथे डाग पडू शकतात, खड्डे पडू शकतात, पुरळ येऊ शकतात. तर त्यासाठी काय करायचं? त्यासाठी करायची असते पॅच टेस्ट म्हणजेच ॲलर्जी टेस्ट. ती कशी करायची ते आपण बघूया. सर्वात आधी आपण हे बघूया की पॅच टेस्ट का करायची, म्हणजे ॲलर्जी टेस्ट करायची कशासाठी. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कोणत्या गोष्टीची ॲलर्जी आहे किंवा नाही हे शोधण्यासाठी. हे तर नावानुसारच ठरतं. त्यामुळे काय होतं की पुढे होणारे डॅमेज म्हणजे चेहऱ्यावर पुरळ येणं, चेहरा लालसर होणं, इरिटेशन होणं किंवा केस गळणं यासारखे डॅमेज हे आपल्याला प्रिव्हेंट करता येतात आणि तुमच्या चेहऱ्याला आणि केसांना अनुकूल प्रॉडक्ट तुम्हाला निवडता येतो. हे सगळं घडतं पॅच टेस्ट केल्यामुळे. तर ती पॅच टेस्ट कशी करायची हे स्टेप बाय स्टेप आपण बघूया. पॅच टेस्ट म्हणजेच ॲलर्जी टेस्ट करण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला ती जागा निवडायची आहे. तर काही जागा आहेत जिचा वापर पॅच टेस्टसाठी जनरली केला जातो. त्या जागा म्हणजे रिस्ट, ही जी मधली बाजू, कोपराची मधली बाजू ज्याला क्युबॉइटल एरिया म्हणतात, त्यानंतर कानाच्या मागच्या बाजूला. ह्या साईट्स आहेत की जिथे ॲलर्जिक टेस्ट करण्यासाठी प्रोडक्ट लावले जातात. पॅच टेस्ट करण्याच्या आधी आता ज्या जागा सांगितल्या ते तुम्हाला साबण आणि पाण्याने व्यवस्थित क्लीन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जो प्रोडक्ट वापरायचा आहे त्या प्रोडक्टची कमी क्वांटिटी घेऊन ह्या एरियापैकी कोणत्या तरी एका ठिकाणी तुम्हाला तो प्रोडक्ट लावून त्याची टेस्ट करायची आहे. तो प्रोडक्ट तिथे 24 ते 48 तास तसाच ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ऑब्झर्व करायचं आहे की तिथे काही रेडनेस आली आहे का, तिथे काही पुरळ आलेले आहेत, रॅशेस आहेत की तिथं काही वेगळ्या प्रकारचा डॅमेज तुम्हाला दिसतोय का. यावरून तुम्हाला लक्षात येईल की त्या गोष्टीची तुम्हाला ॲलर्जी आहे किंवा नाही. तर एखाद्या प्रोडक्टची तुम्हाला ॲलर्जी आहे किंवा नाही हे कसं ठरवणार? तर पॅच टेस्ट ज्या ठिकाणी केली त्या एरियावर जर तुम्हाला रेडनेस दिसला, तिथे जर खाज येत असली, तिथे पुरळ आले किंवा इतर काही फ्लेकीनेस किंवा तुम्हाला काही इतर नॉर्मल व्यतिरिक्त काही डॅमेज दिसत असला की समजून घ्या तुम्हाला त्यापैकी कोणत्या तरी एका इन्ग्रेडियंटची ॲलर्जी असू शकते. तर असे प्रोडक्ट तुम्हाला प्रिव्हेंट करायचे आहे. आणि जेव्हा तुम्हाला ही ॲलर्जिक रिॲक्शन आली असेल तर लागलीच तुम्हाला त्या एरिया साबण आणि पाण्याने स्वच्छ धुवायचा आहे, जेणेकरून पुढे डॅमेज वाढणार नाही आणि तो प्रिव्हेंट करता येऊ शकतो. ज्या प्रॉडक्टची तुम्हाला ॲलर्जिक रिॲक्शन आली तो प्रॉडक्ट भविष्यात तुम्ही कधीही वापरता कामा नये, नाहीतर त्याने सिव्हिअर डॅमेज होऊ शकतात. पहिल्या वेळेचा डॅमेज हा कमी प्रमाणात माइल्ड स्वरूपाचा असतो, पण तेच प्रॉडक्ट जर तुम्ही पुन्हा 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 वापरत गेले तर उत्तरोत्तर त्याची सिव्हिअरिटी ही वाढत जाते. त्यामुळे ॲलर्जिक रिॲक्शन माइल्ड स्वरूपाची जरी असली तरी तुम्हाला तो प्रोडक्ट लागलीच बंद करायचा आहे आणि भविष्यात कधीही वापरायचा नाही आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲलर्जी टेस्ट म्हणजेच पॅच टेस्ट कशी करायची, का करायची आणि ते केल्यानंतर काय काय ऑब्झर्व करायचं असतं हे बघितलं. याबद्दल तुम्हाला काही शंका असतील किंवा इतर काही टॉपिक असतील ज्याबद्दल तुमच्या मनात अनेक प्रश्न असतील तर असे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की टाईप करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.